नमस्कार, मी अनिता, अनिता केदार्स रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची चटणी. खूप साऱ्या रिक्वेस्ट आलेल्या शेंगदाण्याची चटणी दाखवा आणि ती मी दोन प्रकारची दाखवणार आहे. ही कच्च्या शेंगदाण्याची चटणी दाखवणार आहे आणि ही भाजलेल्या शेंगदाण्याची. तर कच्च्या शेंगदाणे मी हे घेतले आहे 1 कप, मेजरमेंट कपने घेतले किंवा 1 वाटी तुम्ही कसंही घेऊ शकतात. आणि ह्या मी दोन प्रकारच्या मिरच्या घेतल्या आहेत. ह्या फिक्या तिखट मिरच्या घेतल्या आहेत 6 आणि ह्या फिक्या मिरच्या आहेत. ह्या रंगाच्या पोपटी रंगाच्या मिरच्या आहे आणि ह्या मोठ्या ह्या फिक्या असतात. जर तुम्हाला फिकी बनवायची असेल तर तुम्ही ही नुसती ह्या मिरची जी बनवली तरी चालेल, तिखट जर खायची सवय नसेल तर. तर ह्या मी 7-8 घेतल्या आहे आणि ह्या 6 मिरच्या घेतल्या आहेत आणि 15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत किंवा एक असा गड्डा लसणाचा असतो तो घेतलेला आहे. हे साधारण वजनाला 200 ग्राम शेंगदाणे आहेत आणि कप मेजरमेंटने 1 कप आहे, त्याकरता हे एवढ्या मिरच्या आणि हे लसूण घालायचं आहे. तेल त्याकरता लागणार आहे आणि मीठ चवीप्रमाणे. हे कच्चे शेंगदाणे घेतले आहेत, हेही 1 कपच आहेत. आणि ह्या 1 कपाकरता मी ह्या 5-6 पाकळ्या लसूण घेतला आहे. याने काय होतं, शेंगदाणे मिक्सरला जास्त बारीक होत नाही, असे आपल्याला शेंगदाण्याच्या चटणीला जाडसरच शेंगदाणे लागतात. तर ते आम्ही घेतलं आहे 4 ते 5 लसूण पाकळ्या. आणि हा हिरवी मिरची लसूण कढीपत्त्याचा माझा ठेचा आहे, याचा व्हिडिओ मी टाकलेलाच आहे, तो तुम्ही बघू शकता. हे 2 टेबलस्पून आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात हा मी 15 दिवसांपूर्वी बनवलेला ठेचा. याचा रंग बघा अजूनही किती छान आहे. असा मी हा बनवून आणि तेलात तळून फ्रीजमध्ये ठेवते. फ्रीजमध्ये चिल्लर म्हणून जे ट्रे असतो त्यात ठेवायचा असा डब्बा आहे बघा. असा मी हा बनवून ठेवते, म्हणजे भाजीला वगैरे अगदी झटपट, शेंगदाण्याच्या चटणीला कशालाही अगदी झटपट आपल्याला ठेचा मिळतो आणि तळून ठेवल्यामुळे रंग त्याचा बदलत नाही. आता आपण चटणी बनवायला घेऊया. आधी आपण या भाजलेले शेंगदाण्याची चटणी बनवूया. आता हे मी शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करून घेते, लसूण पण घालायचं आहे त्यात. आणि मिक्सर सतत नाही चालवायचा आहे, बंद चालू बंद चालू करत शेंगदाणे छान बारीक करून घ्यायचे आहेत. सॉरी, असे ओबडधोबड करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, मी हे बंद चालू बंद चालू करत असे जाडसर असा शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे. मी याला आणखी एकदा फिरवणार आहे, थोडेसे आणखी बारीक झाले पाहिजे.
तर हे बघा, हे शेंगदाणे मी काढून घेतले आहेत. हे बघा, हे मी शेंगदाणे ओबडधोबड बारीक करून घेतले आणि हा आपला ह्या चमच्याने 2 चमचे आहे ठेचा. आता आपण ही आधी चटणी बनवून घेऊया. आणि हे बघा, आता आपण ही भाजलेले शेंगदाणे चटणी आणि याला तेल कमी लागतं. हे मी छोटे 2 चमचे तेल घातलं आहे, कारण आपला ठेचाही तळलेला असतो, त्यामुळे भाजलेल्या शेंगदाण्याला तेल कमी लागतं, तो जास्त परतायचा पण नसतो. तेल आपण छान गरम करून घेऊया. हे बघा, तेल छान गरम झालंय. आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. हा ठेचा आपण तळलेलाच आहे, त्यामुळे आपण तेलात मिक्स करून घेऊया. बघा तुम्ही, ठेच्याचा रंग किती छान दिसतोय, मस्त सुगंध सुटलाय. यात कढीपत्ता, लसूण आणि मिरची आहे. आता आपण हे शेंगदाणे घालून घेऊया भाजलेले आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे, साधारण अर्धा चमचा. आणि हे बघा, गॅस बारीक ठेवायचा आहे, नाही तर मग शेंगदाणे पटकन जळून जातील, भाजलेले असतात ते. छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे मुलं मिरची खायला मागत नाही त्यांच्याकरता हा ठेचा उत्तम आहे, कारण याच्यात मिरची दिसत नाही. मी तर हा ठेचा बनवून ठेवते, सगळ्या भाज्यांनाच घालत असते. याने मिरची पोटात जाते आणि आपला वेळही वाचतो ठेचा बनवून ठेवल्यामुळे, आणि लसूण वगैरे सगळंच पोटात जातं, शरीराकरता हे चांगलं असतं. आणि हा आता आपण 2 मिनटं असा परतून घेऊया. गॅस मी आता थोडा वाढवते, छान मिक्स झालं पाहिजे. हे बघा, 2 मिनटं परतून झाले. ही आपली एक शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. मी गॅस बंद केला आहे. आता ही मी काढून घेते आणि आता आपण कच्च्या शेंगदाण्याची चटणी बनवायला सुरुवात करूया. मस्त तिखट शेंगदाण्याचा खमंग असा वास येतोय, लसणाचा मस्त. आता आपण कच्च्या शेंगदाणे, मिरच्या, लसूण हे घालून घेऊया.
आणि हे आपण चालू बंद चालू बंद मिक्सर करत बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, 2-3 वेळा चालू बंद करत असे शेंगदाणे, मिरची, लसूण बारीक झालेला आहे. आता मी हे आणखी बारीक करून घेते. असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे खाली शेंगदाणे चिकटले असतील तर ते निघून येतील. हे बघा, आपले शेंगदाणे, मिरची, लसूण छान बारीक झालेले आहेत. आता आपण हे परतून घेऊया. हे बघा, कढई तापत ठेवली आहे, त्यात आपण तेल घालूया. या चटणीला थोडं तेल जास्त लागतं. तेल छान तापू द्यायचं आहे. हे बघा, आपलं तेल छान तापलं आहे. मी गॅस कमी करते आणि हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं सगळं आपण या तेलात घालूया. छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. याचा पण मस्त असा खमंग वास सुटला आहे. मस्त अशी तिखट शेंगदाण्याची चटणी, ह्याच्याबरोबर गरम गरम भाकरी किंवा चपाती कशाबरोबरही हा छान लागतो. ब्रेडबरोबर पण छान लागतो. यात आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. अगदी अर्धा टीस्पून मीठ बस होतं. आणि हे आपल्याला 3 ते 4 मिनटं छान परतून घ्यायचं आहे, कारण आपण हे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याकरिता आपल्याला हे असं 3 ते 4 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. आणि हे बघा, 5 मिनटं मी हे परतून घेतलं आहे छान. ठेच्याचा वास बघून खूप भूक लागली आहे. अतिशय मस्त. हे मी नेहमी बनवते. माझ्या मुलांना भाजी नसेल तरी चालेल, पण शेंगदाण्याची चटणी पाहिजे. पण मी पाहिजे तेव्हाच बनवते. रोज भाजी ही गेलीच पाहिजे मुलांच्या पोटात किंवा आपल्या पण. आणि हे बघा, मी आता गॅस बंद करते आणि हा काढून घेते. हे बघा, आपल्या दोन्ही प्रकारची शेंगदाणे चटणी तयार झालेली आहे. ही भाजलेल्या शेंगदाण्याची आणि ही कच्च्या शेंगदाण्याची. ह्या तुम्ही नक्की करून बघा. तुमचे काही प्रश्न प्रतिक्रिया असेल त्या मला जरूर कळवा. तुम्ही जर माझे पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओच्या खाली अनिता केदार रेसिपीजच्या बाजूला एक सबस्क्राईबचा आयकॉन असतं, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते केल्यावर एक बेल आयकॉनचं चिन्ह येतं, त्यावरही तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते केल्याने काय होतं, मी जे हे यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि तुम्ही माझे व्हिडिओ लगेच बघू शकाल. आणि बघून झाल्यावर तुम्हाला तुमच्या मित्रमैत्रिणींना ते शेअर पण जरूर करायचे आहेत.
आता तुमच्या स्क्रीनवर माझा लोगो आला असेल, त्यावर क्लिक करा. धन्यवाद.